नमो नमः. माझे नाव रमा गौरव माधवी मेस्त्री. मी पार्ले टिळक विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल इयत्ता पाचवीत शिकत आहे. चतुर्थ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी तृतीय गटात भाग घेतला आहे. आज मी तुम्हाला दोन सुभाषितं व त्यांचा अर्थ सांगणार आहे. माझा विषय आहे परिश्रम. पहिलं सुभाषित: आलस्यं हि मनुष्याणां शरीरस्थो महान रिपुः नास्त्युद्यमसमो बन्धुः कृत्वा यं नावसीदति. या सुभाषिताचा अर्थ असा आहे की माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे आळस आणि माणसाचा सर्वात मोठा मित्र आहे कोण बरं असेल? बरोबर, परिश्रम, जो नेहमी माणसासोबत असतो, जो नेहमी त्याला खूप मदत करतो. म्हणूनच तर त्या माणसाच्या जीवनात कधी दुःख येत नाही. दुसरं सुभाषित: उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्तु मुखे मृगाः. या सुभाषिताचा अर्थ असा आहे की माणसाने जर मेहनत केली तरच त्याचं काम पूर्ण होणार. फक्त इच्छा मांडून ते काम केलं नाही तर ते काम पूर्ण कसं होणार? जसं झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण स्वतः येत नाही, त्यासाठी त्या सिंहाला खूप परिश्रम करावे लागतात. तसंच आपण पण परिश्रम करून आपल्या जीवनाचं सार्थक केलं पाहिजे. धन्यवाद.